शॉपिंग केलेली आहे, तुम्हाला दाखवलीच आहे, घरी जाऊन पण दाखवेल काय काय घेतलंय. हाय, नमस्कार.
हाय, नमस्कार.
चला सगळ्यांचे स्वागत आहे
चला सर्वांना शहरात
Mazi saee या यूट्यूब चॅनलवर.
माझ्या सई खूप चॅनलवर.
आज आहे आषाढी एकादशी.
आज आहे आषाढी आज बर्थडे.
तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप शुभेच्छा.
दादांना आषाढीच्या खूप शुभेच्छा.
आजचा दिवस खूप छान जावो सगळ्यांचा,
आजचा आजचा दिवस खूप छान जावायचो.
हीच विठ्ठल विठ्ठल चरणी प्रार्थना.
ही आजच्या दिवसची पाहताना
चला आमची सई आज छान मस्त रेडी झाली आहे आणि सईनेच आज व्हिडिओची स्टार्ट केली आहे. सगळ्यांना खूप जास्त आवडलं असेल स्टार्टिंगच, कारण माझ्या गोड सईने आज व्हिडिओची स्टार्ट केलेलं आहे ना. सगळ्यांना हाय कर तू पुन्हा, आणि तुझा ड्रेस दाखव ना.
पाहिलं ना.
कधी
नंतर
नंतर पाहिलं का सगळ्यांनी? इथं उभे राहून दाखव ना तू कशी दिसती ड्रेसवरती. खूप छान
तू पाहिलं ना.
मस्त दिसते का?
हम्म.
मी काढलं पण मग मी ते दाखवलं नाही ना अजून, म्हणून मग हो ना.
हम्म.
आता सगळ्यांना सांग आम्ही आमचा विठ्ठल माहिती
आणि आमच्या तू माहिती तर ती पूजा केली होती.
करणार आहे. चला आता ना आपल्याला ना पांडुरंगांची मूर्ती आहे माझ्याकडं, तर आता त्यांची आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, आजचा खूप छान मस्त होणार आहे व्हिडिओ. चला तर आता ना अभिषेकाची सगळी काही तयारी करून घेतली मी आणि सकाळी सगळं घर वगैरे फरशी वगैरे साफ करून मस्त असं घरात एकदम असं प्रसन्नचं वातावरण तयार झालं होतं. आणि आपली तुळशीची पण पूजा करून घेतली आणि तुळशीला काय आज पाणी टाकत नाही, त्यामुळे मी टाकली नाही अगरबत्ती, हळदी कुंकवानी पूजा करून घेतली. आणि आता विठुरायांचा मस्त अभिषेक, तर पहिले पाणी टाकलं, नंतर दुधाने, नंतर पुन्हा पाण्याने असा अभिषेक केला. तर टी व्हीवरतीच आहे ना मंत्र चालू होते अभिषेकाचे, तर आम्ही इकडे करत होतो आणि आपली लाडकी सई पण बसलेली होती आणि आई पण होत्या. तर पुढे तुम्हाला दिसेलच. आणि आमची मामा आहे ना, म्हणजे माझे सासरे पंढरपूरला गेलेले होते दर्शनाला, त्यामुळे ते काही दिसणार नाही. हे छान असं मस्त सकाळी ना अभिषेक झाला, वाटीत धूप लावलेलं होतं, खूप मस्त असं घरातलं वातावरण तयार झालेलं होतं, म्हणजे एकदम असं प्रसन्न. आणि टी व्हीवरती दिवसभर माझ्याशी ना विठुरायांचे गाणे चालू होते, खूप मस्त. आणि बाहेर आज सकाळपासून पाऊस होता.
श्रीवत्सं ध्यायेन वक्षे मुक्तामाला शराक्षरम्.
मला झाला. मला झाला.
श्रीवत्सं ध्यायेन वक्षे मुक्तामाला शराक्षरम्.
श्रीवत्सेन वक्षे मुक्तामाला शराक्षरम्. श्रीवत्सं ध्यायेन वक्षे मुक्तामाला शराक्षरम्.
देवाचा खूप मस्त असा अभिषेक झाला. त्यानंतर हे ना माळा आहे त्यांच्या, तर मग पुन्हा घालून दिल्या आणि आपल्या लाडक्या सईला तिच्या हाताने घालायची होती, तर मग पुन्हा घातली तिने. आणि मला म्हणते मी मला घालायची होती, म्हटले घाल, म्हटले चला तिला ही वेड आहे खूप देवांचं. नंतर आम्ही असे सगळे काही बसलेलो होतो देवाची पूजा करत. आता मी मिस्टर आहे ना विठुरायांना आहे ना बुक्का लावतील आणि मग मी इकडे विठ रुक्मिणींना तर हळदी कुंकू लावलं. छान मस्त अशी पूजा झाली आमची. आणि म्हणजे प्रसादासाठी केळी आणलेली होती देवाला नैवेद्यासाठी, तर केळी म्हणजे आप आम्ही पण नंतर प्रसाद म्हणून घेणार. आणि हे सगळं काही फुलं वगैरे अजून सजावट बाकी होती, रांगोळी काढणं बाकी होतं. कारण रांगोळी काढली असती तर अभिषेकच्या वेळेस सगळी काही पुसून गेली असती, त्यामुळे म्हटलं अभिषेक वगैरे सगळं पूजा सगळ्यांची झाल्यानंतर छान मस्त अशी रांगोळी काढेल, नंतर फुलांनी सजवेल. हे बघा सई पण मस्त देवाकडेची अशी प्रार्थना करते. आणि हार राहिले होते, माई हार घेऊन आल्या आणि मग देवा विठुरायांना आणि रुक्मिणींना गणपती बाप्पांना हार घातले. तर सईनेच गणपती बाप्पांना हार घातला होता, तर छोटेसे थोडे छोटे करून घेतले मी हार. आरती अभिषेक झाला आणि लगेच आरती सुरू झाली, पण आम्हाला आरती करायला वेळ आहे. आता रांगोळी वगैरे काढते, थोडं फुलांनी सजवते, सगळं देवघर सजवते, त्यानंतर आरती करू.
चला देवाचा अभिषेक झाला आणि मग अभिषेक झाल्यानंतर चहा घेते. आज उपवास आहे आणि आमची सई पण म्हणते मला उपवास पकडायचा आहे. आणि सई काय खाते?
लाडू खाते माझ्या
कोणता लाडू दाखव?
शेंगदाण्याचा, शेंगदाण्याच्या, माझ्या शेंगदाण्याच्या.
<laughs> तुला गोड नाही ना बाळाला असतं? मस्त आहे ना? सगळ्या ताईंना सांग ना.
हा, काय म्हणते?
अशी मी तुम्हाला
आठशे रुपये आहे का?
तर आता आम्ही ना सोनाऱ्याकडे आलो होतो इथे सिन्नरमध्ये महावीर ज्वेलर्समध्ये. तर मम्मी ते पण आले होते, त्यांनी कॉल करून बोलवून घेतलं, कारण आज आम्हाला आहे ना सोन्याची खरेदी करायची आहे. सोने चांद्याची आज खरेदी झाली आमची. तर कानातले बघत होतो, तर मी घातलेले आहे. तर आता एवढं म्हणजे क्लिअर दिसणार नाही, तर मी घालून बघितले कोणते छान दिसत आहे. आणि बहिणींना पण घ्यायच्या होत्या, तर बहिणी पण घालून बघत होत्या की कोणती डिझाईन चांगली दिसते आणि कोणती नवीन पॅटर्न आहे. आता तर सोन्याला खूप जास्त भाव पण आहे. आणि काय घेतले आम्ही, तर सोन्याची आज खरेदी केली आहे आजच्या दिवशी, म्हणजे लक्षात पण राहतं ना. तर मोठ्या एकादशीच्या दिवशी खरेदी झाली आज, म्हटले दिवस पण छान आहे.
इकडं बाय बाय.
मंगळसूत्राचे नाही का? सगळ्या अशाच आहेत.
अशाच आहे. सईचा कानच काढलाय सई.
पूजा करले.
सईला पण आज नवीन कानातले घेतले. डोळे कसे करते?
सई घाबरली का?
नाही, सई घाबरत नाही. हो ना सई?
हस ना सई एकदा.
बघ, बरोबर आहे ना?
छोटे किती असे?
हे लहान यांचं आहे ना, छोट्या बाळाचं, छोट्या बाळाचं आहे.
असं देवासाठी पाहिजे होतं मला.
भेटेल ना, आहे का तुमच्या?
भेटेल ना. छोटंसं मी असं दाखव.
काय ग? मम्मी पैसे देणार लॉलीपॉप घ्यायला?
तर मम्मी इथे ना ते चांदीचे ताट बघत होती, पण मम्मीला थोडंसं मोठं पाहिजे होतं आणि मग ते बोलले की ऑर्डर देऊन बनवून घ्यावं लागेल. आणि इथे ना आम्ही कानातले, साखळ्या, पोत वगैरे खूप बघितलं आणि मनासारखं म्हणजे इथे भरपूर अशा व्हरायटी वगैरे आहे, छान आहे. मनासारखं आम्हाला म्हणजे आवडलं आणि मनासारखं भेटल्या गोष्टी. आणि माझ्या हातात जे आहे ना ते लहान बाळाचा छोटा तांब्या, डी म्हणजे तांब्याने ग्लास, वाटी, ताटली, चमचा असं आहे. आणि आमची ही खरेदी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. शॉपिंग केलेली आहे, तुम्हाला दाखवलीच आहे, घरी जाऊन पण दाखवेल काय काय घेतलं ते. सईची पण खरेदी केली आहे. तुझ्या कानात का दाखव ना, कानातले <laughs> हा असे असे घेतले ना.
सई दाखव हेडफोन तुझ्यावाले.
हा नाही मी घरी जाऊन दाखवल ना.
बाहेर आलं भारी वाटतं जरा.
चल सई.
चला आता शॉपिंग झाली आमची.
तुम्ही मला हात धरून बाहेर
सईला काय घेतलंय? सईला
आज सगळे साजरे झाले का?
सगळे मम्मी. आज दिवसभर पाऊसच चालू आहे, कुठे जाता पण येत नाही. आम्हाला जायचं होतं इथेच वारकरी भवनामध्ये दर्शनाला, पण आता फोनमध्ये पाऊस दिसत नाहीये, पण पाऊस आहे सकाळपासून अशीच भुरभुर चालू आहे. सई पावसाने आज आज कुठंच जाऊ दिलं नाही आपल्याला, हो ना? इकडं बघ ना, सईने ड्रेस चेंज केला.
आई पाऊस आम्ही कुठं जाणार नाही, तू बनवून
काय काय इकडं बघून बोल ना, काय सांगते पावसाला?
तू बनवून आम्ही कुठे नाही जाणार.
तू बंद आहे, आम्ही कुठंच नाही जाणार.
मम्मी तो बनवून गेला कापून जायचं.
हां कुठं?
बनवून गेला जायचं.
<laughs>
तुम्हाला जायचं मासे माझ्या पेरायला
म्हणजे म्हणजे तू उल्लू बनवलं का?
हा.
काय पावसाला काय म्हणशील?
सरेल.
हे बघ आता पाऊस काही थांबायचं नाव घेत नाहीये. इकडं आजी नात्यांचं खेळण्याचं काम चालू आहे गॅलरीमध्ये. सई काय करते?
ए, उच्च.
आणि आता आपली पाचची कामं असतात, झाडझूड करणं वगैरे सगळे काय आटोपली माझी. आपला किचन नेहमीप्रमाणे क्लीनच असतो. आणि आज फक्त आता ॲड आलेली आहे. आज थोडंसं सई जेवायपुरतं तिला टी व्ही बोल. ओके ओके. आज सकाळपासून टी व्हीवरती विठू माऊलींचेच गाणे चालू आहे, आपली पूजा वगैरे. चला तर आता सायंकाळची पूजा वगैरे झाली मस्त. बाहेर पण तुळशीपाशी ना हे दिवे आणले होते ना, एका ताईंची कमेंट होती की कॅन्डल तू कुठे यूज करणार आहे, तर हे बघा असं डेकोरेशन देवाला सजावट केली तर छान अशी उपयोगी येतात ना. आणि त्या दिवशीचे हे कॅन्डल आज असे लावून दिले, खूप छान मस्त पूजा वाटत होती. आणि बाहेर पण तुळशीपाशी दोन लावलेले होते, तुम्ही बघितलंच ना व्हिडिओमध्ये. तर कॅन्डल असे उपयोगी खूप उप उपयोगी येतात म्हणून आम्ही खूप सारे घेतलेले आहे. आता महालक्ष्मीचा कार्यक्रम येईल तेव्हा पण उपयोगी येणार आहे. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला ना तर लाईक जरूर करा, चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करा. तर सगळ्यांना बाय बाय.